त्वमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्व मम देव देवा. श्री दत्तात्रय महाराज की जय. आज नमिता ताईची दीक्षा या निमित्त आयोजक या धर्मसभेचे अध्यक्ष परमपूज्य श्री मोठे बाबाजी, या निमित्त उपस्थित सर्व पूजनीय आदरणीय श्रद्धेय आचार्य संत महंत भिक्षुक वासनू बंधू आणि भगिनींनो, आज नमिता ताईची दीक्षा या निमित्त एक मी स्वामींची लीळा सांगू इच्छिते. एकदा काय झाले, स्वामींचा मुक्काम भिंगारला होता. त्यांच्याजवळ छोटेसे म्हणजे माझ्या एवढे भाईदेव होते. ते सकाळी मळ्यात जायचे, बोरं तोडायचे आणि खाऊन बघायचे. जो बोर त्यांना कडू लागायचा तो स्वतः खायचे आणि जो बोर त्यांना गोड लागायचा तो स्वामींसाठी आणायचे. स्वामींना म्हणायचे, मुनिदेव बोरे खा. बाईसा म्हणतात, पोरा उष्टे बोरे बाबांसाठी कसे आणले? स्वामी म्हणतात, याचा भाव काय उष्ट आहे का? याचा भाव तर शुद्ध आहे. मग स्वामी बोरे खातात. ह्या लीळेचा आदर्श आपण फुल नाही फुलाची पाकळी स्वामींना स्वीकारली स्वीकारली मग स्वामी स्वीकारते. फक्त आपला भाव शुद्ध असायला पाहिजे. भाव तिथं ते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपते. आम पके अंगूर पके मीठे हो गए खजूर, अपने अपने दिलों में भक्तिभाव रखना जरूर.
धन्यवाद तेजू. सुंदर असे विचार. बालपणापासूनच या आश्रमामध्ये या बालकांवर हे संस्कार.